मागील भागात प्रिया फोनकडे बघून रडायला लागली. हे बघून रितेश गोंधळला. त्याने तिच्या हातातून मोबाईल घेतला आणि स्क्रीनवर पाहिले तर प्रियाच्या पप्पांचे नाव दिसत होते. आता त्यालाही टेन्शन आलं. जर प्रियाने अशा अवस्थेत त्यांच्याशी बोलली तर ते उगाच माझ्याबद्दल गैरसमज करतील. आता पुढे रितेशने प्रियाला फोन रिसीव्ह करू नाही दिला. त्याला वाईट वाटत होते, पण त्याने ठरवलं की उद्या तो आठवणीने प्रियाला तिच्या वडिलांना फोन करायला सांगेल. फोनची रिंग बंद होताच त्याला वाटले सुटलो, पण परत फोन वाजू लागला आणि आताही प्रियाच्या वडिलांचा फोन होता. त्याने लगेच फोन सायलेंट मोडवर ठेवला. फोन कट झाला. फोन कट होताच त्याने सुस्कारा सोडला, पण लगेच त्याच्या फोनवर प्रियाच्या वडिलांचा फोन आला. आता त्याला फोन रिसीव्ह करणे भाग होते. त्याने प्रियाला सांगितले, मी एक कॉल करून येतो, तोपर्यंत तू इथे शांत बस. प्रियाने जोरजोरात हो मध्ये मान हलवली. तो फोन घेऊन रूमच्या बाहेर आला आणि त्याने फोन रिसीव्ह केला. प्रियाचे पप्पा, हॅलो जावई बापू, मी प्रियाचा पप्पा बोलतो आहे. रितेश, हो हो बोला ना मामा, नंबर सेव्ह आहे तुमचा. प्रियाचे पप्पा, काय मग काय चाललं तुमचं, जेवण झाले का? रितेश, हो. प्रियाचे पप्पा, कसे आहात तुम्ही, प्रिया कशी आहे? रितेश, मी मजेत आणि ती पण मजेत. प्रियाचे पप्पा, काय झालं जावई बापू, तुम्ही काही कामात आहात का? रितेश, काही नाही झालं आणि मी काही काम नाही करत आहे, टीव्ही पाहतो आहे. प्रियाचे पप्पा, अच्छा चांगलं आहे चांगलं आहे. बरं एक काम होतं तुमच्याकडे. रितेश, बोला ना मामा, काय काम होतं? प्रियाचे पप्पा, नाही तसं काही महत्वाचं नव्हतं, पण प्रिया फोन उचलत नाही आहे आणि तिने लग्न झाल्यापासून मला फोनच नाही केला, तर प्रिया असेल तिथे तर देता का तिला फोन? रितेशला आता टेन्शन आलं, काय सांगायचं यांना, पण त्याने लगेच सांभाळून घेतलं. रितेश, मामा प्रिया झोपून गेली, मी उद्या सांगतो तिला कॉल करायला. प्रियाचे पप्पा, झोपून गेली आणि इतक्या लवकर? तिची तब्येत बरी आहे ना, काही त्रास होत नाही ना तिला? नाही, तसं त्रास नसेल काही तिला, ती लवकर झोपली ना म्हणून म्हणालो. रितेश, हो तिला काही त्रास होत नाही आहे. ते आम्ही गोव्याला आलो आहोत फिरण्यासाठी, तर आज आम्ही समुद्रकिनारी गेलो होतो, तेथे खूप पाण्यात खेळण्यात आलं म्हणून ती दमली व जेवण करून झोपली. रितेशने कसं बसं जे सुचेल ते सांगितलं. प्रियाचे पप्पा, अरे हो, तुमच्या वडिलांना फोन केला होता तर ते म्हणाले तुम्ही आणि प्रिया गोवाला फिरायला गेलेत. झोपू द्या झोपू द्या, उद्या सकाळी ती उठली की सांगा तिला कॉल करायला. रितेश, हो हो नक्की. प्रियाचे पप्पा, चालेल, काळजी घ्या तुम्ही पण. रितेश, हो. प्रियाचे पप्पा, ठेवतो फोन.
रितेश, हो हो. आणि फोन कट झाला आणि रितेशने सुस्कारा सोडला. तो रूममध्ये आला तर प्रिया बसल्या बसल्या झोपून गेली होती. त्याने तिला व्यवस्थित सोफ्यावर झोपवलं आणि तो बेडवर आडवा झाला. पण त्याला झोप काही येत नव्हती. राहून राहून प्रियाचा रडलेला चेहरा समोर येत होता व ती जे काही बोलली ते आठवत होते. तो विचार करू लागला, बिचारी वर किती अन्याय झाला. दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा तिला मिळाली होती. एवढी शिक्षा मिळून पण ती किती शांत होती आणि त्यात भर मी टाकली. तिला बायकोचा हक्क दिला नाही. मी किती स्वार्थी आहे ना. मला जसं वाटलं तसं मी तिच्याशी वागलो, तरी तिने एक शब्दानेही विरोध केला नाही. तिच्यावर काय बितले असे याचा मी विचार सुद्धा केला नाही. खरंच मी खूप स्वार्थी आहे. मला वाटले या जगात मलाच सर्वात मोठे दुःख झाले आहे, पण माझ्यापेक्षा मोठे दुःख प्रियाला झालेले, तरी तिने कधी दाखवले नाही. पण एक कळाले नाही, तिने तिच्या वडिलांना लग्न झाल्यापासून का कॉल केला नसेल? तिला तिच्या वडिलांचा राग आला असेल का? पण ती तर बोलली होती की तिने तिच्या वडिलांच्या इज्जतीसाठी लग्न केले, त्यांच्या इच्छेप्रमाणे. मग का तिने तिच्या वडिलांना फोन केला नसेल? उद्या नक्की आपण तिला विचारू. आज ती मला हँडसम, केअरिंग आणि स्मार्ट म्हणाली. मला खूप छान वाटलं तिच्या तोंडून माझं असं कौतुक ऐकताना. आणि आज आपण तिला आपल्या मिठीत ओढलं. पण ती वेळच अशी होती की मला तिला मिठीत घेऊन सहारा द्यावा असा वाटला. तिला मी मिठीत घेतलं तेव्हा असं वाटलं इथेच वेळ थांबावी, तिने कधीच माझ्या मिठीतून बाहेर जाऊ नये. असा विचार करता करताच त्याला झोप लागली आणि रात्री अचानक काहीतरी जोरात पडण्याच्या आवाजाने त्याला जाग आली. त्याने उठून पाहिलं तर झोपेत प्रिया सोफ्यावरून खाली पडली होती. ती खाली पडली तरी झोपलेलीच होती. तो पटकन उठला आणि तिला दोन्ही हातात उचललं आणि बेडवर आणून झोपवलं. तोही तिच्या बाजूलाच बेडवर झोपला. बेड तसा भरपूर मोठा होता. तो तिच्याकडे तोंड करून झोपला. तिचा चेहरा निरागस दिसत होता. तिच्या चेहऱ्यावर केसांमध्ये एक बट आली. लगेच रितेशने ती बट हळूच बोटाने तिच्या कानामागे केली. रितेशला तिच्याकडे बघता बघता झोप लागून गेली. सकाळी प्रियाला जाग आली तर तिचं डोकं थोडं दुखत आहे असंच वाटतं आणि ती कुठे आहे हे तिला उमजतच नव्हतं. तिने आजूबाजूला पाहिलं तर तिच्या शेजारी रितेश झोपलेला दिसला. रितेशला इतकं जवळ बघून तिच्या पोटात गोळा आला. ती पटकन उठू लागली तर तिच्या पोटावर काहीतरी जड असल्यासारखं वाटलं. तिने तिकडे पाहिलं तर रितेशचा हात तिच्या अंगावर होता. ते पाहून तिच्या पोटात अजून कसं तरी होऊन आलं. त्यात तिचं डोकंही दुखत होतं. त्यामुळे अचानक ती जोरात आई ग म्हणाली.
प्रियाचा आवाज ऐकून रितेशला जाग आली. त्याला लगेच जाणवलं की त्याचा हात तिच्या अंगावर आहे. त्याने तो पटकन काढला आणि तिला सॉरी म्हणाला. पण तिचं लक्ष त्याकडे नव्हतं. तिचं डोकं खूप दुखत होतं. ती दोघं हातांनी डोकं दाबत होती. रितेशला लगेच समजलं कालच्या ड्रिंकमुळे तिचं डोकं दुखत आहे. त्याने लगेच रेस्टॉरंटला फोन करून निंबू पाणी मागवलं. रितेशने प्रियाला आवाज दिला, प्रिया, तुझं डोकं दुखत आहे का? प्रियाने त्याच्याकडे बघून फक्त हो मध्ये मान हलवली. तो, अगं कालच्या ड्रिंकमुळे दुखत आहे. रिलॅक्स हो, तू फ्रेश हो आणि निंबू पाणी मागवलं आहे ते घे, म्हणजे बरं वाटेल. प्रियाने परत हो मध्ये मान हलवली आणि ती फ्रेश होण्यासाठी वॉशरूम मध्ये गेली. प्रिया फ्रेश होऊन येईपर्यंत निंबू पाणी आले होते. प्रियाने निंबू पाणी घेतले तेव्हा तिला थोडे बरं वाटायला लागले. तोपर्यंत रितेश फ्रेश होऊन आला. तो लगेच तिला म्हणाला, बरं वाटतं का आता? तिने परत हो मध्ये मान हलवली. रितेश म्हणाला, काल रात्री तू सोफ्यावरून खाली पडली होती म्हणून मी तुला उचलून कॉटवर झोपवले होते. प्रिया हे ऐकून शॉक झाली व तिला लाज वाटू लागली, म्हणून ती खाली मान घालून बसली. पुढे रितेश म्हणाला, आणि सॉरी, सकाळी माझा हात तुझ्या अंगावर होता म्हणून. प्रियाला हे ऐकून तर अंगावर काटाच आला. ती हळूच म्हणाली, it's okay. तो, काल रात्री तू पडली तर तुला काही लागलं नाही ना? कारण तू इतकी जोरात पडून पण खाली झोपलेलीच होतीस. तिला आता ओशाळल्यासारखे वाटू लागले. तिने नाही मध्ये मान हलवली. रितेश तिला म्हणाला, आज रूम मध्येच नाश्ता करूयात, चालेल ना? ती परत हो मध्ये मान हलवते. रितेश स्वतःशीच, अरे यार, हिची ड्रिंक उतरली तर ही परत पहिल्यासारखी इशाऱ्यानेच बोलायला लागली, काही खरं नाही. तो नाश्ता रूम मध्येच मागवतो. थोड्या वेळाने नाश्ता रूम मध्ये येतो. दोघं नाश्ता करायला बसतात. नाश्ता करता करता रितेश प्रियाला म्हणतो, काल तुझ्या पप्पांचा फोन आला होता, तर तू आज करून दे त्यांना फोन. त्याचं बोलणं ऐकून तिचा घास हातातच राहतो. ती विचार करते आहे रितेश बघतो. तो, काय झालं? कसला विचार करते आहे? टेन्शन नको घेऊ. काल तू तुझ्या पप्पांचा फोन उचलला नाही. तिला त्याचे शब्द ऐकून जीवात जीव येतो. ती मनातल्या मनात देवाला धन्यवाद करते. ती विचार करते, कालचं मला काहीच कसं आठवत नाही, थोडं सुद्धा आठवत नाही आहे. देव जाणे काल काय घडलं, काल काय काय घडलं. ती विचार करते आहे हे पाहून रितेश तिला म्हणतो, एक विचारू का? ती हो मध्ये मान हलवते. तो, तू लग्न झाल्यापासून तुझ्या पप्पांना फोन का केला नाहीस? ती शॉक मध्ये त्याच्याकडे बघू लागते. यांना कसं कळलं मी अजूनपर्यंत पप्पांना फोन केला नाही असं? ती त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागते. त्याला समजतं ती अशी का त्याच्याकडे बघते आहे. तो, काल मला पण तुझ्या वडिलांचा फोन आला होता. मी बोललो त्यांच्याशी, तेव्हा त्यांनी मला सांगितले. आणि हो, टेन्शन नको घेऊ, मी त्यांना तुझ्या ड्रिंक करण्याबद्दल काही सांगितलं नाही.
काय वाटतं तुम्हाला, काय कारण असेल प्रियाचं तिच्या वडिलांना न फोन करण्याचं? बघूया पुढच्या भागात. कथा कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.